नमस्कार मंडळी, तर आता वाजले पा संध्याकाळचे पावणे सात आणि आमच्या गावामध्ये अ, मंदिराच्या रेडिओवरती धार्मिक अ, भजन कीर्तन वगैरे या वेळेला चालू करून देण्यात येतं. तुम्हाला आवाज येत असेल पहा थोडा थोडा. तर चला, घरातली मंडळी काय करू राहिली पाहू आपण. आत्ताच अ, माया आली पहा वावरातून आणि स्वामिनीजवळ बसेली आहे ना मा.
हा, खेळू राहिली ती पाहिला. पप्पा आहे बाई, पप्पा.
काय आहे?
हा पप्पा.
तर काहीतरी बोलत होती का बाई?
बोल घे.
घे म्हणती कधी?
घे म्हणती ती, घे.
मग घे ना तिला जरसक.
नाही, हात उपले याचे ना.
धुतले नाही का अजून?
नाही ना.
तर तू खेळ बाई इथं, हा? मम्मी चहा करू राहिली ना, तर तिकडे जातो मग मी आता, हा? हा, सोन्याचा चालू आहे इकडं अभ्यास. कशाचा अभ्यास चालू आहे भाऊ?
मॅथचा.
क्लास चालू आहे ना?
हो, फिजिक्सवालाचा क्लास चालू आहे मॅथचा.
Okay okay. आणि इकडे देवाला दिवा आणि अगरबत्ती केली सोनूच्या मम्मीनं आत्ताच. आणि काय करू राहिली ग?
चहा.
तर चहा ठेवला.
तर खेड्यातली पद्धत आहे बघा की संध्याकाळी म्हणजे दिवस माळता सगळ्याच्या घरी चहा करते.
कारण अ, दमून धुपून आलेलं राहते वावरातून, तर यांना शीन भाग निघून जातो, थकवा निघून जातो.
तर ती
मग इथून पुढं स्वयंपाक केला जातो सातच्या नंतर. तर बऱ्याच जणांचं खाणं पिणं अकरापर्यंत चालतं.
हो, आम्हालाच दहा वाजते.
तर या पा चहा घ्यायला. तो घेतला का?
नाही, मी घेते आता, तुम्हाला ती घाल दिला, मी घेते पाठीमागं.
हा, चहा घेतला ना?
हा, घेऊ राहिले, घेऊ राहिले.
बर. चहा पाणी झाला आणि मग शारदा काकू आल्या पा स्वामिनीला भेटायला. त्याची रोज एक तरी चक्कर राहतीच आणि स्वामिनी सोबत गप्पा मारून जात असते त्या. तर आता वाजले पा सव्वा सात आणि माय सांभाळू राहिली स्वामिनीला. काय बाई खेळ तू, हा खायला बनवावं लागेल ना काही? तर माय स्वामिनीला सांभाळणार आहे आणि सोनूची मम्मी स्वयंपाक करणार आहे. काय करायचं का स्वयंपाक आज?
आज स्वयंपाक करायचा ज्वारीच्या भाकरी आणि मुगाचं मेदग.
भाकरी गॅसवर चांगले जमत नाही.
चांगले नाही जमत, पण मी त्याची तयारी करून ठेवली सोनूच्या पप्पा आधीच.
कशी?
आत्याकून चूल पेटून घेतली, आता चुलीवर भाकरी टाकणार आहे.
आणि भाजी इकडे करणार आहे.
बघू आपण तिकडे किती वेळ लागतो, नाही तर मेदगं बी चुलीवरच करून घेऊ, याच्यापेक्षा चुलीवर पटकन शिजतं.
ठीक आहे ठीक आहे, चला.
तर मेदग्यासाठी हे काढून ठेवलेले ते बी दाखवते मी. कढीपत्ता, कोथिंबीर, एक कांदा, हिरव्या मिरच्या आणि हळद, जिरं, मोहरी.
तर मुगाचं मेदगं बनवणार आहे, त्याची रेसिपी दाखवतो तुम्हाला पूर्ण, तर पाहत राहा.
ओके.
तर आम्ही भाकरी करायचं सामान घेऊन आलो बाहेर आणि सोनूच्या मम्मीना हा दगड घेतला तिला बसायला. पाट नाही आणला का?
तिकडच्या घरात तिथं जिवार आलं तर म्हटलं आता दगडावरच बसते.
बैस मग.
हा,
काय होतं मंडळी, त्या गॅसवरच्या भाकरी ना अशा नरम नरमच लागत्या त्या. भाकर कशी कडक पाहिजे आणि आरावर भाजल्या गेली पाहिजे, तिला पापुडा आला पाहिजे, तवा तिची चव लागती. सोनूची मम्मी भाकरी झाल्यावर ही चटणी बी वाटून दे मला हो, मी तुला लसूण सोलून देतो.
बर बर.
तर या चटणीचं सगळं सामान इथंच आहे, या डब्यात मीठ आहे.
मी काय करते, आधी भाकरी टाकते आणि मग चटणीचं भाजून घेते. चटणी वाटू तर मेदगं शिजतं आपलं.
तुला आवडतं का चुलीवर स्वयंपाक करायला?
मला आवडतो.
आवडतं ना?
का बरं आवडतो ते विचारा.
का आवडतो?
माझं किचन वाटा खराब नाही होत.
हा
इथं किचन वाटा पुसायचं कामच पडत नाही ना, त्याच्यामुळे मला आवडतं.
बरोबर आहे,
आणि स्वयंपाक बी गॅसपेक्षा बी पटकन होतो सोनचोपा इथं.
बरोबर आहे.
आता पाच भाकरी पहा मी किती पटापट टाकते.
तर मी लसूण सोलून देऊ राहिलो सोनूच्या मम्मीला, आणि सोनूची मम्मी टाकू राहिली पा भाकरी.
ही चूल आहे ना उंच असल्यामुळं आहारच दिसत नाही पहा, असं बाहेर काढायला लवकर.
भाकर भाजायला आहे ना, काढून देऊ का?
हम्म तुम्ही समोरून, हा समोरून मला अर्धा काढून,
आहार म्हणते वीस तुला आहे ना.
हा आहार.
तर हा आहार असा बाहेर काढून दिला म्या.
तर तुम्ही म्हणसान आईला नव्हते देत आहार काढून, पण ताई मला ना खरंच आईसारख्या भाकरी जमत नाही बरं का चुलीवर, पण मी प्रयत्न करते टाकाचा. एक दिवस जमनच आईसारखं मला, पण आता नाही जमत, कारण की मी आधीच सांगते माझ्या भाकरी आईसारख्या येणार नाहीये. सोनू बाप्पा डबल म्हणन मायसारख्या भाकरी, तर मी आधीच सांगून देऊ राहिले.
हा
जमू राहिली थोडी थोडी.
नाही नाही मस्त जमली. आणि ते जळाचं काही नाही, कारण इतका ढणढण जाळ चालू आहे ना, तर स्वाभाविक आहे थोडीफार जळू शकते.
बाबा इकडे सोनूश बाप्पा
कस काय झालंय?
लक्षच नव्हता.
अरे देवा, चालतं मी खाऊन घेईन, मी खाईन.
मी खाईन मी खाईन, नको बाई मी खाईन, नको. हळूहळूच करते, हे जाळच नाही झाला ना, करते हळूहळू.
हा काही नाही होत, ते जळेल जळेल आहे ना, काढून टाकायचं खाताना.
हा नका तसं नका म्हणू सोनूश बाप्पा, ताई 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 तुम्हाला बोलन,
कस काय काऊन?
तुम्ही जळेल भाकर खासेन म्हणून, बायकून केलेली जळेल भाकर खातो म्हणून असं म्हणून.
ह्या पा, जळेल असो शिळा असो हे मी कायम खातो.
खरंच आहे. हो बाय, तवाले गरम सोनू बाप्पा, तवा थोडा बाजूला ठेवू का?
तवा जास्त गरम झाला,
हम्म
जाळ जास्त झाला त्याच्यात.
ही झाली भाकर भाजली, हातात घेऊन बघा,
भाजली का? हा बस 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 ठेव इथं. हा
याच्यात ठेवते उभा करून. आई ठेवते ना तशात ठेवते.
हा
काय राहतं नेहमी आई टाकते ना भाकरी, त्याच्यामुळं मला जमत नाही, तर मी आता टाका जाईन तर मग सवय होऊन जाईल. हे बघा अशी ठेवली बघा मी भाकर,
हा मस्त दिसू राहिली.
एवढी जाऊ द्या ताई, झाली बघा ती गरम या ना.
काही नाही होत.
थोडा तवा बाजूला ठेवते बाई मी, नको. काय झालं ते आमचा तवा बिले पतला झालेला आहे, तो लगेच गरम होतो.
किती भाकरी बनवू नये,
पाच
सगळ्याला पुरून जाते का?
हा पाच भाकरी पुरून जाते.
तर दोन भाकरी झाल्या पहा.
नाही सोनू बाप्पा ती भाकर ना धरू.
अगं मी खातो तिला, काहीच नाही होईल तिला, वरून वरून जळेल ती, तेवढं खाताना काढून टाकता येतं, इतकं काय टेन्शन घेते तू?
मला वाटतं चांगलं चांगलं करून खाऊ घालायला पाहिजे.
मग चांगलंच आहे नी.
ती जळली माझ्याकडून.
हा हो, एवढी तेवढी जळत असती, मग इतका काय ताण घेती. तर मी चार कांड्या आणल्या होत्या बोलासनाच्या, तीन सोलल्या, एक रव राहिली आहे ना.
नाही नाही बाई सोला सोनूच पप्पा मेदग्याला फोडणी द्यायला लागन ना,
मग असं सांग ना, सोलून ठेवतो ना, अजून आणू का?
अजून लागन एक दोन.
बर बर,
कारण की मेदग्याला लसण, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरं मोहरी हे चव राहते. त्याला त्याला मसाला नसतो.
इतकंच सामान राहत आहे ना. हा,
अशी केली बा दुसरी भाकर अशी झाली पा.
तर तीन भाकरी झाल्या, चौथी पारा तिथे आणि अजून एक टाकाची आहे ना.
हा
मी काय करतो, लसूण आणतो घरातून. हा,
हा
तर चार भाकरी झाल्या पहा तयार, पाचवी तव्यावर आहे आणि सहावी
आराला बाजू राहिले.
हा तवरक म्या इकडं मेदग्यासाठी असा लसूण खुडून घेतला आणि ह्यो जो दिसू राहिला तुम्हाला सावताला तो चटणीसाठी आहे ना.
हा
तर आता झाल्या आपल्या भाकरी जवळजवळ.
झाल्याच.
हम्म, इथं करायचं का गॅसवर करायचं मग मेदग?
नाही नाही इथंच करायचं बाई, चव चांगली लागते सोनूच पप्पा.
इथंच करायचं ना. भाकरी पहा किती मस्त कडक बनवल्या, या पहा कडक भाकरी आहे एकदम.
तुम्ही जर अशीच मी तारीफ करत राहिले तर मी रोज चुलीवरच बनवून खाऊ घालीन सगळ्याला. थोडी भाकर बघता का तुम्ही? मी जाऊन येऊ सर, मला आता लय मोठं सामान आणायचं तिकडून.
काय आणस तुला? हम्म, ये घेऊन.
हं
उजेड लागन का?
नाही ना जाते मी. ती भाकर पा खालची फक्त, वरची कडक होईल, खालची फिरवत राहा.
हम्म.
भाकर जाळून तर नाही टाकली ना?
नाही नाही, अरे यार
नाही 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 तेवढी तशी होत असती ती.
होती का?
हम्म
ही झाली आता आहे ना.
हा
इला इला
हिला खाली लावून देते ना, म्हणजे वरती आपण ठेशाचं करू.
हा
आता माझी तेलाची कॅटली आणि कुकरचं झाकण राहिलं पा, ते आणते मी जाऊन.
हा ठीक आहे, आण. हे मिरच्या टाकू का वर मग, का फुटन या टाकू?
हा नाही नाही फुटत नाही. हो टाका टाका, आलेच मी लगेच.
काय झालं मंडळी, इथं लाईट लावेल नाही आपण. हे जे तुम्हाला दिसू राहिलं हे सगळं मोबाईलच्या उजेडावर आहे.
पप्पा स्वामी मी कळते.
हम्म. हो, कस काय?
मी आता गेले आणि किचन वाट्यावरून हे सामान आणि ते आणलं, निघले ना तर दरवाजामधून अशीच पाहत होती एक मान करून.
हा, तिला वाटलं मम्मी करू काय राहिली तिकडं कावाची.
हा चांगले भाजलेले आहे म्हणा भाकरी. तुम्ही आता काय करा, थोडा जाळ लागतो आपल्याला.
तर आता चटणीची रेसिपी बघा.
सोनूच्या मम्मीची.
हा, मिरच्या भाजून घेतल्या अशा.
तेल नाही टाकलं नाही अजून, बाजू द्या थोडस.
भाजल्या का? चांगल्या भाजून घ्यायच्या आहे ना, चांगली चव येते मग.
हम्म हम्म बघा छान भाजले आता.
ही सगळी कोथमीर टाक सोनूची मम्मी.
सगळी टाकते.
मांदळ वायंदळ कोथमीर घेतली आम्ही
आमची तर लय मांदळ वांदळ कोथंबीर आहे.
आणि कापून घेतोय आपण.
अशी बारीक कापायची पा ताई. आणि ती याच्यावर हे एक देठ राहिलं टाकून घेतली. बघा ताई आता मी टाकू राहिली याच्यावर लसूण, मिरच्या, कोथंबीर, लसूण. आणि आता थोडंसं टाकणार आहे त्याच्यात जिरं थोडंसा. आणि आता टाकू राहिले त्याच्यात मीठ चवीनुसार.
हा बस.
असा तांब्या घेतला चांगला आणि असा असा फिरवत असते मी, असा असा गोल गोल. याच्यामुळे काय होत सोनू पप्पा, खाली जात नाही.
हम्म. अजून याच्यात तेल टाकलेलं नाही
नाही
आणि याला तवा गरमच लागतो बरं.
हो, तेव्हा मग त्या मिरच्या बारीक होत्या.
मिरच्या बारीक होत्या ना आतून भाजल्या जात्या.
हम्म तर आता मला समूल घ्यावं लागतं ना ताई, त्याच्यामुळं मी ठेच्याला हात लावणार नाहीये. नाहीतर असं कोणी कोणी हातानेच काढून घेतं पटकन लगेच जमा करून.
आपण पाठीमागं रेसिपी टाकली होती नी, बऱ्याच ताई म्हणतात शेंगदाणे टाका, तर ती शेंगदाण्याची चटणी झाली मग, आहे ना ग.
हा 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 प्युअर ठेसा.
हा लसणाचा ठेसा, आबडधोबडच राहत असती ही चटणी.
हम्म तरी चवदार लागते, कारण की ती तव्यावर वाटतो म्हणून.
हम्म. आता याला कलसून घेऊ आता तेलात, आहे ना ग.
हा माझी एक मैत्रीण होती ना, आम्ही कामाला जायचे तर तिथं वावरामध्ये, तर त्यातही करत होते अशी चटणी.
हा,
मग त्यांनी वावरात आणली की त्याला एकदा विचारलं होतं, त्यांनी मला सांगितलं, तर मी करून पाहिली होती, चवदार लागली होती. काड्या पुढं करा सुनचोपा,
आपलं जुनं घर तोडल्यामुळं तिथं काही लाकडं लुकडं निघू राहिले.
तर ते कामात घेतो आम्ही जाळायच्या.
तेल मांदळ वायंदळ घेतलं म्हणजे जास्त तिखट लागत नाही चटणी.
नाही आणि छान ठसका उसर तळू द्यायची हा ताई.
हम्म. चटणी काढायला आमच्याजवळ काही नाही, ते हे डबं धुवून घेतलं म्या.
खमक वास आला ना.
हो, तर आपल्या भाकरी झाल्या, चटणी झाली. आता करायचं आहे आपल्याला मुगाचं.
मेदग.
त्याच्यासाठी सोनूच्या मम्मीना
गरम पाणी ठेवलं बघा वर दोन ग्लास भरून.
कुकरमध्ये
हा, या चार मिरच्या आहे, त्याचे तुकडे करून घेतले आणि ते त्याच्यात टाकून दिले.
अजून काय टाकेल त्याच्यात?
काही नाही, ते ठेशाचं आहे थोडंसं.
अच्छा, तर आदन ठेवलं समजा तो.
हा, आणि आता हे मूग धुवून टाकते.
आता या मुगाला शिजून घ्यायचं.
हा, आणि नंतर फोडणी द्यायची.
हे मूग आम्हाला वानुळा आले होते,
मावशीच्या इथून माझ्या. तर लय भारी लागतं बघा ते मुगाचं मेदग, मला खूप आवडतं.
तर तुम्हाला चव सांगतो मी जेवताना.
तर पाहू बघा आपण मेदगं शिजलं का तर दाबून.
मूग म्हण.
हा, मूग शिजले बघा याच्यातले काही. आता फोडणी दिल्यावर शिजन.
हम्म
तर ठेवू का कढाईवर मग,
हा ठेव,
कारण की समूबीने राहू राहिली तिकडं. आता पटकन देते फोडणी. काड्या पुढं करा थोड्या. तर तेल टाकू राहिले बघा ताई, दोन तीन. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं.
नाही तर द्या थंड्या त्याला टाकून. <laughs> अरे त्याला सांगू राहिलो ना मी.
सोनच्या तुम्ही मध्ये मध्येच गोड बोलते, मध्ये मध्येच असं कोण बोलते मला टुचू टुचू.
तर तर तेल मस्त गरम होऊ द्यायचं आहे ना ग.
हा, आणि त्याच्यात टाकायचा एक दाणा मोहरी.
एक दिसून राहिलं ना, अजून एक दोन तीन टाक.
हाव का? <laughs> तर दोन तीन दाणे मोहरी टाकून पाहायची, ती उडली तर बाकीची मोहरी टाकायची. त्यांनी जर असा डान्स केला तेलामध्ये तर बाकीची मोहरी टाकायची.
हा,
मोहरी टाकायची, मग जिरे टाकायचं आणि
मांदळ वायंदळ टाकायचं ना तू जिरं गिरं जरा.
सोनूच्या पप्पा टाकते हो जिरं. हा बस, लगेच लसूण टाकायचा.
हा, लसूण असा खुडून घ्यायले आहे ना,
हा, सोनूच पप्पांनी मदत केली मला बघा लसूण खुडायला. आणि
एका पाकळीच्या दोन पाकळ्या करून घ्यायच्या.
छान हलवून घ्यायचे.
नंतर
त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या, परत हलवून घ्यायचं बघा. चाकूना जरी हलवलं तरी चालन. आता कांदा टाकू राहिले मी.
चाकूना जरी आलो चालन, फक्त हात घालू नका, नाही तर जळून जाईल. कोणी डायरेक्ट हाताने आली ना, म्हणून म्हणलं मी.
आता मी टाकू राहिले त्याच्यात कढीपत्ता.
आणि असं हलवून घ्यायचं.
मस्त.
हळद केव्हा जाईल याच्यात?
हे छान तळल्यावर.
अच्छा.
एक सांगू का सोनूच बाप्पा, चुलीवर जेव्हा माणूस फोडणी देतो ना, बाई बाई जेव्हा हा बाई माणूस तर दंडन जाळ राहतो तर पटपट तळतं सगळं आणि वास बी लय चांगला येतो.
हा. हम्म. हा, नाही बाई असो का माणूस असो. हा. हम्म. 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 कोथमीर टाकणं नाही गेला,
बरं सोनूच्या बाप्पा, मी रेसिपी करत असताना मध्ये बोलाजू नका तुम्ही.
दिसली नाही ग कोथमीर.
हे बघा ताई, मी अशी कोथिंबीर छानपैकी कापून ठेवले.
किती टाइम आहे अजून? भूक लागली मला लय.
दहा मिनिटं.
बाळा चुलीवर करू राहिली तुझी मम्मी, एवढा मोठा अंधार पाय कसा अंधार आहे, चौकट तरी करू राहिली चुलीवर, चवदार खायचंय तुला तर आत्ता करते मी, असं नको बोलू.
कशाची भाजी मम्मी?
मुगाचं मेदग आहे बाळा, मुगाचं मेदग.
भारी लागतं खायला.
हम्म.
हा सोनूश बाप्पा इकडे रेसिपी चालू आहे. तर बघा ताई छान तळलं, याच्यात मी टाकली एक चमचा हळद आणि मी आता टाकू राहिली याच्यात कोथंबीर. आता गेली आपली याच्यात कोथंबीर. छान असं हलवून घ्यायचं आता. तर बघा ताई तळलं ते छान. आता मी याच्यात टाकू राहिले थोडंसं मेदग, आधी शिजलेले मूग म्हणजे याला मेदग म्हणते.
करा हे असं, पण चांगले शिजू द्या त्या मुगाला, आहे ना ग.
गाय शिजू द्या ताई,
गाळ एकदम असाच अख्खा मसुरा करते सोनूश मम्मी कोकणात.
अख्खं मसूर
हा, म्हणजे असं आता याच्यात कसे मूग दिसू राहिले जास्त तसे त्याच्यात राहते.
चवदार लागत असेल ना?
हा पण तिकडचे लोकच बनवू शकते त्याला चांगलं.
नाही नाही, मी बी बनवू शकते तुम्ही जर आणलं तर.
तर आपल्याकडे भेटत नाही भोकरदनला मसूर अख्खे.
संभाजीनगरला गेल्यावर आणू आपण,
हा, मॉलमध्ये वगैरे ना पॅकिंग भेटत्या पावशेर पावशेर अर्धा अर्धा किलोच्या.
भेटते तर आणू आपण.
हम्म, पण रेसिपी तिकडच्या लोकायलाच जमते ती.
तर
अख्खा मसुरासाठी फेमस आहे काही काही हॉटेल.
हा तर हे बघा ताई, आता टाकू राहिली मी याच्यात मीठ.
तर आम्हाला थोडंसं शिजू द्यायचं आहे.
छान गाळ
हा, कमी शिजलेलं होतं ना, तर आता आम्ही काय करणार आहे, गरम पाणी टाकणार आहे याच्यात. बस घेता येईन वरून मीठ.
आहे ना,
खरट झालं तर पुन्हा मग पंचायत होती. पसारा जाऊ दे सोन्या आता हळूहळू घरात.
जे चाललं तिथं ठेवा.
हा, पांगून नको ठेवू भाऊ मीठ.
हा
तर पाणी थोडंसं आम्ही गरम करून घेतलं, थंड पाण्यानं जरा चव जाईन त्याची.
हा चव नाही, मूगच शिजणार नाही आणि चव बी जाती, पण थंड पाणी टाकल्यावर मूग बी शिजत नाही.
हम्म.
आता मी हे कुकरमध्ये गरम केलेलं पाणी त्याच्यात टाकू राहिले.
छान अशी उकळी येऊ राहिली त्याला मस्त.
याला एक आता पाच मिनिटं होऊ देऊ आम्ही आणि मग झाली आपली भाजी आहे ना.
हा, मग झाली आपली भाजी.
मुगाचं मेदगं.
सोपं आहे हो आणि चवदार बी लागतो.
हम्म. तर आता वाजले पा रातचे नऊ. लहान मायला बोलून आणलं म्या, म्हणलं आम्हाला भाकरी खायचं आहे, तू या समूला सांभाळ म्हणलं.
हा, आता मी सांभाळते, तुम्ही जेवण करा.
हा तो तू सांभाळ समूला, आम्ही जेवण करतो कारण आम्हाला लय लागल्या भुका.
हा हा समोर. हा हा, आज उपास आहे शनिवार.
हा शनिवार आहे आज.
हा
आणि तू बी आहे ना बाई इथं गुपचूप बैस आता आईजवळ हो, काहीच नाटकं न करू.
हा हा, बसती बसती बसती. हा, नाही
हा काहीच नाटकं नाही करायची.
नाही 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 म्हणती, नाही म्हणती ती आहे ना बाई. हा
तर माझं ताट रेडी झालं आणि आमच्याकडून एक गडबड झाली, ती म्हणजे आम्ही पहिलं कुकरमध्ये मूग शिजू घातले होते ना, तवाच गाळा शिजू द्यायला पाहिजे होते, नंतर ते वरून शिजत नाही फोडणी दिल्यावर, बरोबर आहे का मा?
हा
हा हा
म्हणजे शिजेल हे पण आम्हाला
पण असे लगे दिसतच नाही मूग त्याच्यामध्ये, गाळ होऊन जाते एकदम.
हा हे जे रस्सा आहे ना हा पाण्या पाण्यावर नाही दिसत, घट्ट दिसतो.
नाही घट्ट दिसतो, बरोबर आहे.
तर चटणी आली आपली लसणाची, थोडी शेव, मेदगं आणि ज्वारीची भाकर. तर मायचं बी ताट झालं रेडी. हे घे सोनू
हा,
आणि चव सांग पटकन. आणि सोनूच्या मम्मीसाठी दोन तीन दिवसापासून काही वेगळी भाजी नाही.
मी यायचीच भाजीला मिरच्या कमी घालते
हा
आणि तिखट झाली त्या दिवशी दूध गीत खाते मग.
ओके. कधी झाली रे?
मस्त आलेली भाजी आज. भुस
भुसभुशीत झाली.
भुसभुशीत नाही, भूक लागलेली मला खूप आणि भारी लागती भाजी.
अच्छा तर चांगली झाली ना मा?
चांगली झाली पाहिजे. हा,
तर मी बी सांगतो तुम्हाला चव घेऊन. हम्म भारी झाली.
नाही तर
फक्त तेवढं ते मूग शिजाचं ध्यानात ठेवा तुम्ही.
गाळ शिजू द्या, नंतर फोडणी जाते.
हा कुकरमध्येच गाळ शिजू द्या, आमच्या मागं जरा गडबड होती.
आणि स्वामीनी रडत होती तर मग आम्ही काय पळपळमध्ये थोडंसं झालं ते.
हम्म तर या मग जेवायला आहे का नाही?
तर या जेवायला बघा, मुगाचं मेदगं, हिरव्या मिरचीचा ठेचा, शेव आणि ज्वारीची भाकर. तर मला काही आईसारख्या भाकरी जमत नाही, पण मी केल्या.
हा
चांगलं टाकल्या, चांगलं टाकलं त्यांनी.
चांगलं टाकलं ना?
हा,
तर चला मग, धन्यवाद, बाय बाय.
बाय बाय.
बाय.